नमस्कार शेतकरी मित्रांनो स्वागत आहे तुमचं आपल्या ग्रेट शेतकरी युट्यूब चॅनलवर बघा शेतकरी मित्रांनो तेरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजचे आजची आपण संपूर्ण महाराष्ट्रामधील कांदा बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून लाईव्ह स्वरूपात पाहणार आहोत तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा जेणेकरून आपल्याला नवीन व्हिडिओची अपडेट मिळण्यासाठी मदत होईल चला तर व्हिडिओला सुरुवात करूया बघा शेतकरी मित्रांनो कृषी उत्पन्न बाजार समिती सातारा या ठिकाणी अवकालेले तीनशे चाळीस क्विंटल जास्ती दर दोन हजार रुपये क्विंटल सर्व साधारण पंधराशे रुपये क्विंटल जातो लोकल कांदा बघा तसं पुढील बाजार समिती जुन्नर नारायणगाव ठिकाणी अवकाळीलेले वीस क्विंटल जसे दर बाराशे रुपये क्विंटल जात आहे चिंचवड कांदा बघा तसं पुढील बाजार समिती जुन्नर फाटा या ठिकाणी अवकाळीले दहा हजार सहाशे अडुसष्ट क्विंटल जसे दर सोळाशे पन्नास रुपये क्विंटल जाते चिंचोड कांदा बघा तसं पुढील बाजार समिती जुन्नर ओतूर या ठिकाणी अवकाळी अठरा हजार चारशे चौऱ्याहत्तर क्विंटल जसे दर आहे सोळाशे पन्नास रुपये क्विंटल जाते उन्हाळी कांदा बघा तसं पुढील बाजार समिती आहे पारनेर या ठिकाणी अवकालेले बारा हजार चारशे शहाऐंशी क्विंटल जसे दर अठराशे रुपये क्विंटल जाते